काप केलेले आहेत, तेलामध्ये जिरे टाकलेले आहे आणि आता हे छान परतून घ्यायचे आहेत आणि थोडीशी यामध्ये चटणी टाकणार आहे, हळद टाकणार आहे, चटणी टाकणार आहे आणि चवीनुसार मीठ. असे काप करून पहा, खायला खूप टेस्टी छान लागतात बटाट्याचे. तव्यामध्ये करायचे. आता तव्यामध्ये मी भाकरी मला आहे ना दुसरी भाजी करायची, तर मग तव्यामध्ये नाही केली मी. पोळी बनवत आहे, त्यासाठी 2 अंडे घेतलेले आहेत. चटणी टाकलेली आहे चवीनुसार, तिखट जेवढं आवडत आहे तेवढं, आणि मीठ टाकायचं आहे. मीठ आणि अंडे फोडून घेतलेले तेलामध्ये टाकून घेते तव्यावर. थोडीशी हळद बटाट्यामध्ये आणि चटणी. पोळी पलटी करून घेते. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडं पाणी टाकलेलं आहे. तर अंड्याची पोळी आपली खाण्यासाठी तयार आहे. तर या अंड्याची पोळी खायला गरमागरम. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. त्यासोबत आहे ज्वारीची भाकर.